सातपूर श्रमिक nagar परिसरात जुन्या वादातून एका सराईत गुन्हेगारासह दोघांनी रात्रीच्या सुमारास एका कुटुंबाच्या घरी जाऊन तुम्ही पोलिसात दिलेली तक्रार मागे घ्या, नाहीतर तुमचा बेत पाहतो अशी धमकी देत शिवीगाळ करत पार्किंगमध्ये लावलेल्या केडीएम दुचाकीचे नुकसान केल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. याबाबत सातपूर पोलिसांनी दिलेली सविस्तर माहिती. श्रमिक nagar येथील सिद्धी संकुल अपार्टमेंटमध्ये राहणारे तक्रारदार वैशाली बाळकृष्ण आहिरे या महिलेच्या घरी जाऊन 19 जुलै रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास अक्षय युवराज पाटील या सराईतासह त्याच्या दोघा साथीदारांनी तुम्ही पोलिसात दिलेली तक्रार मागे घ्या, नाहीतर तुमचा बेत पाहतो अशी धमकी दिली. तक्रारदार महिलेच्या कुटुंबाला शिवीगाळ करत अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये लावलेल्या आहिरे यांच्या केडीएम या दुचाकीची तोडफोड केल्याचा प्रकारही घडलाय. या प्रकरणी वैशाली आहिरे या महिलेने सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम 351, 352, 2, 3, 324, 2, 6 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अंमलदार गोपाळ पाटील हे करीत आहेत. याबाबतची अधिक माहिती सौ आहिरे यांनी दिली.
काल त्याने रात्री येऊन आमच्या गाडीची तोडफोड केली, चॉपर घातले, CCTV कॅमेऱ्यामध्ये सगळं आलेलं आहे. इथं बिल्डिंगमध्ये त्याने धिंगाणा केला आहे. पोरं पण त्याच्याबरोबर, बाकीचे पोरं पण आहेत. त्याने आम्हाला आमचं जगणं मुश्किल केलं आहे. आम्हाला चाकू सुऱ्यांचा धमकी देतो, आम्हाला फोन वगैरे करतो का तुमचा मर्डर करून टाकल, तुम्हाला एकाला पण जगू देणार नाही. याच्या संदर्भात पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं अशी नम्र विनंती.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.